नमस्कार. महिपत हा दामिनीला म्हणत असतो, दामिनी मॅडम प्लीज काहीतरी करा. अहो पहिल्याच केसला जेव्हा तुम्ही कोर्टात उभ्या राहिलात तेव्हाच तुम्ही हरलात. अहो तो अर्जुन सुभेदार तुमच्यासमोर तोंडघशी पडेल असं वाटलं होतं, पण नाही, तो तर तोंडघशी आपटलाच नाही, तोंडघशी तर तुम्हीच आपटलात. तेव्हा दामिनी म्हणते, हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही केस माझी आहे ना, मग मी बघेन कशी लढायची आणि कशी नाही ते. तुम्ही मात्र या केसपासून लांब राहा. तेव्हा महिपत बोलतो, तुम्ही जरी काही बोलत असलात तरीसुद्धा तुम्हाला एक गोष्ट का कळत नाही? अहो ही केस माझ्या मुलीची आहे, माझी मुलगी जेलमध्ये आहे, मी कसं कसं लांब राहू या केसपासून? तेव्हा दामिनी बोलते, राहावं लागेल. तेव्हा महिपत बोलतो, माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून मी शांत आहे, नाहीतर तुम्हाला इंगा दाखवलाच असता. तेव्हा दामिनी बोलते, ही जी आरेरावी आहे ना ती माझ्याशी करायची नाही, चला चालतं पडा इथून. आणि खरोखर दामिनी महिपतला फरफटत त्याच्या केबिनबाहेर काढते. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सायलीला प्रियावरती संशय असतो. सायली स्वतःशीच म्हणत असते, कुठेतरी काहीतरी घडत आहे जे मला दिसत नाही, पण मला ते ओळखलं पाहिजे, मला ते समजून घेतलं पाहिजे, पण कसं कसं समजून घ्यायचं तेच मला समजत नाही. पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा निर्णय घेतलाच पाहिजे. आता तर मी शांत बसणारच नाही. आणि म्हणूनच सायली प्रियाच्या रूममध्ये जाते, जेव्हा प्रिया वॉशरूममध्ये गेलेली असते. प्रिया वॉशरूममध्ये आहे हे बघता सायलीने तिचा स्वतःचा मोबाईल त्या खोलीमध्ये लपवून ठेवलेला असतो आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ चालू करून ठेवलेला असतो, जेणेकरून प्रिया काय करते काय नाही हे सर्व काही सायलीला समजेल. सायलीने तिचं काम अगदी चोख केलेलं असतं आणि सायली तिथून निघतच असते, तेवढ्यात प्रिया तिथे येते. तेव्हा सायली प्रियाकडे बघून खूपच घाबरते. तेव्हा प्रिया बोलते, माझ्या न कळत माझ्या रूममध्ये? तेव्हा सायली म्हणते, हो येणारच ना, किती वाजले किती? एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागतेस ना ते योग्य नाही. लवकरात लवकर खाली यायचं. या घरातली सून म्हणतेस ना स्वतःला, मग घरातली कामंसुद्धा करायची, नाहीतर आईंकडे काय मलासुद्धा बोलता येतं आणि आईंशी मी सुद्धा नीट बोलू शकते. त्यामुळे बोलताना आणि वागताना नीट विचार करायचा.
तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, सायली तुला असं नाही का वाटत की तू जरा अतिच करतेस? सायली एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर उगाचच तोंडघशी आपटशील. तेव्हा लगेच सायली म्हणते, खरं सांगू का, कोण तोंडघशी आपटेल आणि कोण नाही याचा निर्णय आपण नको घेऊया, याचा निर्णय आपोआप घेतला जाईल. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच सायली म्हणते, हो मी काय बोलते ते मला कळतंय, पण तुला कळत नाही. पण तू मात्र आता या गोष्टींमध्ये नाही पडलीस तर बरंच होईल. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते. प्रियाला काय करावं तेच समजत नसतं. प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो. शेवटी प्रिया सायलीला बोलते, सायली प्लीज तू इथून जा. तेव्हा सायली बोलते, जाणारच आहे. आणि सायली तिथून निघताना प्रियाला म्हणते, लवकरात लवकर खाली यायचं आणि लवकरात लवकर खाली येऊन सगळी कामं व्यवस्थित करायची. आणि सायली तिथून निघून जाते. तेव्हा प्रिया जोरात तिचा टॉवेल बेडवरती आपटत म्हणते, काय चाललंय या सायलीचं? स्वतःला खूपच शाणी समजते, पण या मुलीला तिची लायकी दाखवलीच पाहिजे. कोण समजते कोणी स्वतःला? माझ्याशी पंगा घेते. मी कोण आहे तिला माहितीच नाही. पण आता मात्र मी तिला इंगा दाखवणारच. काही झालं तरी मी तिला सोडणार नाही, तिची लायकी तिला दाखवणार. आणि तेवढ्यात प्रियाच्या मोबाईलवरती महिपतचा फोन आलेला असतो. महिपतचा फोन बघून प्रिया बोलते, ह्या महिपत कशाला मला फोन करतोय? याचा फोन आला ना की डोक्याला ताप वाटतो. आता काय करावं तेच मला कळत नाही. पण या महिपतला सुद्धा चांगलाच धडा शिकवला पाहिजे. या महिपतला त्याची लायकी दाखवली पाहिजे, त्याशिवाय नाही. आणि शेवटी प्रियाने महिपतचा फोन उचललेला असतो आणि ती महिपतला बोलते, काय झालं, कशाला उगाच फोन करता, मला त्रास देऊ नका ना. तेव्हा महिपत बोलतो, ए ए जास्त शहाणपणा करायचा नाही आणि माझ्याशी नीट वागायचं. माझ्याशी जर का नीट वागली नाहीस ना तर तुझे सगळे छक्के पंजे बाहेर काढेल आणि मग ते सुभेदारसुद्धा तुला त्या घरात ठेवणार नाही, कायमचे हकलून लावतील. तेव्हा प्रिया बोलते, काय चाललंय काय तुमचं? तुम्ही आता माझ्याशी का उगाच भांडताय? मी काय केलंय असं? तेव्हा महिपत बोलतो, ए जास्त शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, त्या अर्जुन सुभेदारकडून सगळे पुरावे घेऊन यायचं. तो अर्जुन सुभेदार काय काय करतो काय काय नाही हे सर्व तू बघायचं, मला त्यात पडायचं नाही.
आणि हे बघ, जर का मला पुरावे दिले नाहीस तर तुझी काय अवस्था करेन तुला तर माहिती आहे. तेव्हा प्रिया बोलते, काय चाललंय काय? प्रत्येक वेळेला तुम्ही येता जाता माझा अपमान का करता? का माझ्याशी अशा पद्धतीने बोलताय? प्लीज असं नका ना बोलू. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बस आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एकच गोष्ट आणि शेवटची गोष्ट सांगते, काही करा मला यात पडायचंच नाही. त्यावेळेला महिपत बोलतो, असं काय, आता बघ तुझी कशी वाट लावतो ते. तेव्हा मात्र प्रिया बोलते, एक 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 मिनिट महिपत सर, एक मिनिट, तुम्ही नका काळजी करू. त्या अर्जुनच्या रूममधून कसे पुरावे मिळवायचे हे मी बघते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. हे ऐकून महिपत बोलतो, आता कशी बोललीस, काम अगदी चोख झालं पाहिजे आणि वेळेवर. तेव्हा मात्र महिपत फोन ठेवतो. त्यावेळेला प्रिया जोरात स्वतःचा मोबाईल आपटते आणि म्हणते, कसे मिळवू हे पुरावे? ते पुरावे जर का मिळवायचे असतील तर परत एकदा त्या अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये जावं लागेल. परत एकदा जर का अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये गेलो तर खूपच मोठ्या मोठ्या संकटांना सामोरं जावं लागेल. त्याच वेळेला सायली बाहेरून आवाज येते, प्रिया येतेच ना गं, कामं आहेत. तेव्हा लगेच प्रिया बोलते, ही एक डोक्याला ताप, येते येते चल. आणि लगेच प्रिया तिथून निघून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, विमलला सांगून सायलीने प्रियाला कामामध्ये गुंतवलेलं असतं. तर इकडे सायली प्रियाच्या रूममध्ये आलेली असते आणि प्रियाच्या रूममधून तिने मोबाईल काढलेला असतो आणि मोबाईलमधला व्हिडिओ बघून सायलीला तर खूप मोठा धक्का बसतो. सायलीला खूपच राग येतो. सायली अर्जुनजवळ येते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन सर बघा, हा व्हिडिओ बघा. तेव्हा अर्जुन तो व्हिडिओ बघतो. तेव्हा मात्र अर्जुन सायलीला बोलतो, सायली बघितलं किती नालायक आणि किती घाणेरडी मुलगी आहे ही. खरं सांगायचं तर आपल्याच घरात राहते आणि आपल्याबद्दल नाही नाही ती कारस्थानं रचते. आता मात्र हिला मी सोडणार नाही. आता मात्र मी हिचं सगळ्यांशी नाव सांगणार. चला सायली चला. आणि सायली आणि अर्जुन खाली आलेले असतात. तेव्हा अर्जुन मोठ्याने बोलतो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तेवढ्यात लगेच अश्विन बोलतो, हे काही नवीन नाही, तुला काय बोलायचंय ते सांग, मला लवकरात लवकर ऐकू दे, सांग काय बोलायचंय ते. तेव्हा मात्र लगेच अर्जुन बोलतो, अश्विन अरे उगाच जास्त शहाणपणा करू नकोस, तुला माहिती तरी आहे का मला काय बोलायचं आहे ते? अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या बायकोनी स्वतःसाठीच खड्डा खणलाय. तेवढ्यात मात्र तिथे प्रिया येते आणि प्रिया अर्जुनला बोलते, अर्जुन काय झालं, आता मी काय केलं? तेव्हा लगेच सायली स्वतःजवळचा व्हिडिओ दाखवते आणि तो व्हिडिओ बघताच अश्विनच्या पायाखालची जमीनच सरकते आणि अश्विन बोलतो, तन्वी हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच तन्वी बोलते, हे सर्व खोटं आहे. म्हणजे तू माझ्या बेडरूममध्ये गुपचूप शिरून तिथे तुझा मोबाईल ठेवून तू व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होतीस. अगं तुला लाज कशी वाटली नाही? पूर्णाजी बघ ना या मुलीने काय काय केलं ते. तेव्हा लगेच सायली बोलते, मी जे केलं ते चुकीचं केलं, मला मान्य आहे, मी मान्य करत नाही अशातला भागच नाही, पण एक गोष्ट मात्र तितकीच खरी, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी जे काही केलं ना ते तुमच्या सर्वांसाठी केलं. खरं सांगायचं तर या मुलीचा चेहरा समोर आणण्यासाठी केलं. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मला असं उगाचच दोषी ठरवू नका. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाच्या उलट्या हाताचे सनसनीत सटासट कानाखाली खेचते आणि तिला म्हणते, सायलीची माफी माग, तू आमच्या विरोधी पार्टीसोबत हातमिळवणी केलेस, आता तुला हे भारी पडणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाने जी काही कारस्थानं केले ती तर सायलीने स्वतः उघड केलेत. आता तरी पूर्णाजी प्रियाला पोलिसांच्या ताब्यात देईल का? आणि प्रियाला जर का तिने पोलिसांच्या ताब्यात दिलं तर अश्विन खरोखर प्रियाचा नाद कायमचा सोडेल का आणि तिच्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर मारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.